CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाळूची तस्करी जोमात, रक्षकच झाले भक्षक. खमारी बुज येथे रेती तस्करीचा रात्रीस खेळ चाले. गावात रेती चोरीची टोळी सक्रिय. मोहाडी तालुक्यातील खमारी बुज नेरी येथील गावाजवळून जाणाऱ्या सूर नदीच्या पात्रातून रेती तस्करांची मुजोरी वाढली असून रेती घाटावरून अवैधपणे रेतीची रात्रीच्या सुमारास तस्करी केली जात आहे. रात्री बेरात्री दिवसाढवळ्या रेती वाहतूक सुरू आहे. तालुका प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे संशयाला वाव मिळत आहे. परिसरातील खमारी बुज नेरी येथील सूर नदीच्या रेती घाटावर रात्रीच खेळ चाले अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यात 3 महिन्यात मोजक्याच अवैध रेती ट्रॅक्टर कारवाईचा बडगा उगारला. मात्र रेती तस्करांचे नाव न जाहीर झाल्याने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून मुख्य रेती तस्करांच्या मुसक्या केव्हा आवळणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेती घाट आहेत, परंतु रेत घाटाचे लिलाव झाले नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा सुरू आहे. मात्र याकडे महसूल व संबंधित विभागाचे दुर्लक्ष झालेलं आहे. रात्रभर रेतीचा उपसा करून नदी घाटापासून काही अंतरावर असलेल्या अगदी रस्त्याच्या कडेला शेकडो ब्रास रेतीची साठवणूक केली जात असताना सुद्धा महसूल प्रशासन कुठलीही कारवाई न करता डोळेझाक करीत आहे. यामुळे रक्षण करणाराच भक्षक झाल्याने कुंपणच जर शेत खात असेल तर दोष कुणाला द्यायचा? या उत्खनन केलेल्या रेतीची साठवणूक ही घाटालगतच्या काही अंतरावर तसेच तालुक्यातील अनेक गावातील सुद्धा साठवणूक केल्याचे प्रत्यक्षदर्शींना दिसून येत आहे. मात्र साठवणूक केलेल्या रेतीची विल्हेवाट रात्रभरात किंवा येत्या 1-2 दिवसात केली जाते. असे असताना सुद्धा महसूल व पोलीस संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकारी यांच्या आशीर्वादानेच तालुक्यात रेती तस्करांना पाठबळ मिळत असल्याची चर्चा सुरू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.